ऐका, एकदा काय झालं, तो म्हणे महाराज, फोन आला मला, म्हणे, महाराज हॅलो, या या प्रांतातून बोलतोय आणि तुमची सेवा घ्यायची आहे. तुमचं इंस्टाग्रामला पेज पाहिलं, युट्यूबला पाहिलं, थोडंफार तुम्ही चांगलं गायन करताय, कीर्तन करताय, तर मला असं वाटतं तुम्ही आम्हाला सेवा द्या. सगळं ठरलं बाबा. किती प्रेमानं बोलला. म्हणे महाराज काय आवाज आहे, सुंदर बोलताय आणि तुमची तारीख आम्हाला हवी. मी दिली बाबा, सगळं ठरलं. समजून घ्या तुम्ही आता, सगळं ठरलं. आता निघालो बाबा. तुम्हाला येताना मग निघायच्या वेळेस गाडी, माझ्यासोबत एक माझा ड्रायव्हर असतोच. तो म्हणे, महाराज चला मग. बसलो गाडीमध्ये. परत फोन आला, म्हणे महाराज सावकाश या, गाडी ड्रायव्हरला हळू चालवायला लावा, रस्त्याचे कामं सुरू आहेत, येताना व्यवस्थित या. जेवणामध्ये काय घेणार बाबा? विचारतात ना लोक, काय करायचं बाबा जेवणात? आज मला विचारलं काय करता, मी म्हटलं मी आता सध्या काहीच करत नाही, 11 वाजता सगळा बजेट लावतो मी. आणि मग त्यांनी विचारलं, म्हटलं काही नाही, तुला वाटत असेल तर भाकर कर, काय तुला काय करायचं असेल ते कर. नाही म्हणे महाराज, ड्रायव्हरकडे फोन द्या. मी म्हटलं लय प्रेमळ गाव आहे बॉय. गेला त्याच्याकडे फोन. मग तो बोलला माझा पवन दादा, म्हणे बोला ना दादा. काय नाही म्हणे, महाराजांना सावकाश घेऊन या, व्यवस्थित घेऊन या, त्यांच्या नावावर लोक येणार आहेत, भरपूर मंडप भरलाय म्हणे, लवकर लवकर या. म्हटलं बरं. सगळा फोन ठेवला, निघालो रस्त्यानं. आता त्या गावच्या बरोबर वेशीवरती पोहोचणार, 20-30 किलोमीटर गाव राहिलं आणि माझ्या गाडीचा टायर झाला एकच होते, पंक्चर झाला. आणि पंक्चर झाल्यानंतर मग आता इतक्या प्रेमानं बोलल्यानंतर आपल्याला वाटतं ना बोलून घ्यावं. म्हटलं दादा, म्हणे बोला ना, काय म्हणताय, कुठपर्यंत आलात? मी म्हटलं बाबा आलोय 30 किलोमीटर पर्यंत, पण माझ्या गाडीचा टायर झालाय पंक्चर, त्याच्यामुळे माझं येणं शक्य होत नाही. आता वाजलेत 8, तुमची 8:30ची सेवा आहे, मी त्या सेवेपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही एखादा कीर्तनकार जर अवेलेबल असेल तर कीर्तन करून घ्या, माझं काही चुकलंय का? त्यानं तेवढं ऐकलं, किती प्रेमळ बोलत होता. आता त्याचे शब्द बदलले. तो महाराज फुकट येऊन राहिला काय? म्हटलं नाही, फुकट तर येत नाहीये. म्हणे चाल मग, चाल बस म्हणे गाडीत. म्हटलं गाडी पंक्चर झाली. म्हणे काले हात दे पण तूच ये. मेलो गड्या, ती गोड बोलला पहिले, पण मग म्हणे काले हात दे तूच ये. म्हटलं देऊ काले हात? म्हणे तर काले हात दे पण तूच ये. काढला बाबा फेटा, गाठला बाबा फेटा, गाडीच्या बाहेर उतरलो. पवनला म्हटलं गड्या तू गाडी तेवढी दुरुस्त कर आणि ये तिकडं. आता समृद्धी महामार्गावरती उभा राहिलो. आता मला सांगा, मी फेटा घालून उभा आहे, ट्रक चालवणार कोण आहे? शीख लोक. त्याला वाटलं हे पंजाब मधून बोललं हे आपलंच आहे वाटते. त्याने ट्रक थांबवला, त्याने ट्रक थांबवला. तो म्हणे महाराज अरे किती जा रे? मी म्हटलं इथेच जा रे रे, 50 किलोमीटर सोडून दे एवढं. त्यानं घेतलं बाबा मला सोबत. आता मला गाडी आणि माणूस तर चांगला न्यायला पाठवा ना. बरं बाबा, गाडी आणि माणूस. त्याने गाडी पाठवली बाबा 1975च्या काळची राजदूत. ते तुमच्या ढोरपगावात सुरू केली, तिचा आवाज डायरेक्ट पिंपळगाव राजा. तिले लाईट नाही, तिले लाईट नाही, आणि ज्याला पाठवलं त्याला हेट नाही.
बोलणाऱ्याचे दोन प्रकार. एक बोबडा. कोण बोबडा? मला मत्त कीर्तन करता तुम्ही, माया घ्याले चहा घ्यायले चला, हाय बोबडा. तोताना कोणाला म्हणतात? ज्याचा एक शब्द तुमच्या ढोरप गावात, दुसरा डायरेक्ट खामगाव. तो आला मला घ्यायला. आता आला घ्यायला, आला घ्यायला. म्हणजे महाराज ते महाराज तू तू हा, मी म्हणलं महाराज तू ते तुम्हीच हा का? म्हटलं का पोत्रात दिसून राहिलो का? अरे धोतर आहे, शर्ट आहे, फेटा आहे, सगळंच आहे म्हटलं. म्हणे बरं. म्हणे महाराज तुम्हीच आहे ना? म्हटलं हो गड्या. मग म्हणे मला तुम्हाला हा म्हणे महाराज मला तुम्हाला महाराज म्हणे मला तुम्हाला घ्यायला पाठवलं. म्हटलं अख्ख्या गावात एकटाच होता का रे तू? तो म्हणे हो महाराज मी एकटाच होतो. तो म्हणे महाराज मी एकटाच होतो. आता मी बसायला बसलो गाडीवर. तो म्हणे महाराज बसू नका. हे लय लवकर बोलला तो. म्हणे महाराज बसू नका. म्हटलं काऊन? म्हणे महाराज मला म्हणे महाराज मला डबल शीट येत नाही. काय म्हणे तो? मला डबल शीट येत नाही. म्हटलं धन्य आहे बाप्पा. घेतला मोबाईल, लावली टॉर्च, मी घेतली गाडी, ते चालू केली. हा बसला मागे. मग याला मुक्त्यान बसा ना, त्यानं माझे पक्के खांदे पकडले. आणि तेवढ्यात मग मी निघालो. मग त्यांना आता बाबा ज्याला गायचं कळत नाही त्याला गायचा लय उल्हास. हा हा, ज्याला गायन जमत नाही त्याला गायचा उल्हास, ज्याला बोलणं जमत नाही त्याला बोलायचा उल्हास. ते चालू झालं. म्हणे महाराज महाराज मग तुमचं महाराज तुमचं लग्न झालं काय? तो काय म्हणे, महाराज तुमचं लग्न झालं काय? मी शांतच बसलो बाबा. आणि त्याच्यानंतर त्याला परत तो परत बोलायला लागला. म्हणे महाराज मग तुमच्या घरी महाराज एकदा म्हटलं बोलून घेणार का मोरे एकदा. म्हणे महाराज तुमच्या घरी शेती किती आहे? म्हटलं मग शेती जाऊ दे चुल्यात आणि मा लग्न जाऊ दे उल्यात. तुझ्या रुमाल आहे का रे? म्हटलं रुमाल. तो म्हणे हाय. मी म्हटलं मग माया कान फुसतो या थुक्यानं बंद भरला. आता तो कान पुसला बाबा. आता ऐका, 10 फुटावरती खड्डा आला. त्या खड्ड्यात गाडी सहित मी जाऊन बशील, एवढा मोठा रोडला पडलेला खड्डा. त्यानं प्रयत्न चालू केले, पण भगवान परमात्म्याने त्याच्या वटीत यश टाकलं. त्याने महाराज पुढे क क क मला म्हणे महाराज मी चाललोच गाडी चालवत. आता ज्याच्या गावचा गड्डा त्याला माहित, तुमच्या गावचा गड्डा कुठे पुरायचं तुम्हाला माहित. तसं तो म्हणायला लागला महाराज पुढे ख उजळणी म्हणते का हा. म्हणे महाराज पुढे खड्डा जोरात असा खड्डा म्हणा असा. खड्ड्यात गाडी गेल्यावर त्याचा खड्डा निघाला. मी खड्ड्यात पडलो, गाडी माझ्या अंगावर, हा गाडी त्याच्यावर, आणि त्याच्यातून उठला आणि त्याच्यात मला म्हणते महाराज मग तुम्हाला लागलं काय? मी म्हटलं माती लोटा पण त्या गावाचे लोक सावरानं बोला.
आता विनोद सोडा महाराज, ऐका ऐका.